शाहू टाकळी गावात उद्योजक तथा समाजसेवक मनोज पवार यांनी भेट दिली असता गावातील नागरिकांनी पीक विमा भेटत नसल्याची तक्रार केली. त्यानंतर मनोज पवार यांनी कन्नड तालुका कृषी अधिकारी बाळराजे मुळीक यांना तात्काळ फोन करून विचारणा केली असता त्यांनी त्याबद्दल सविस्तर चर्चा केली व लवकरात लवकर यावर उपाययोजना करून येणाऱ्या सात ते आठ दिवसात पेंडिंग विमा दाव्यासंदर्भात सदरील विमा कंपनीस पत्रव्यवहार करण्यात येईल असे आश्वासनही दिले.
काय करता येईल आपल्याला?
बरं का साहेब, ही शेतकरी सवय लावतात या चुकीच्या लोकांना.
बरोबर आहे. हा, यांना दिला.
मी त्या शेतकऱ्यांना नाही केलं की होतं. मी मागच्या वर्षी त्यांना पाच सहा दहा लोकांवर ही कारवाईचा प्रस्ताव कलेक्टर ऑफिसला पाठवायला लागलो, अँटी करप्शन त्यांची तक्रार द्यायला लागलो.
बापरे, ओके ओके.
परंतु ही शेतकरी लोक आले आणि म्हणले की तक्रार दिली तर साहेब आमच्या शेतात ऊस आहे आणि विमा आम्ही कापसाचा मक्याचा काढलाय, आम्हाला काहीच मिळणार नाही, तुम्ही ते देऊ नका.
अच्छा, म्हणजे दोन्हीकडून पण ही मंडळी असे
दोन्ही कुणबी आहे. हा, हे आपले शेतकरी सवय लावतात काही लोक, किंवा शेतात पीक नसायचे किंवा दुसरा गट नंबर दाखवायचा आणि मग हे असं चुकीचं ते विमा एजंटला हाताशी धरतात आणि हे करतात.
हा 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 हा. तर आपल्या इथं कोण विमा एजंटवाला आहे तो कसं करता येईल मग त्याच्यामध्ये शाहू टाकळी जे?
ते विमा एजंट कसं असतात, ती विमा ती लोक ती कॉन्ट्रॅक्च्युअल लोक असतात, ते सर्वे करणारे, ते काही वीस दिवसासाठी पंधरा दिवसासाठी घेतलेले असतात हजेरी तत्वावर.
हा हा बर बर बर.
ती ते जी भरती किंवा कंट्रोलिंग वगैरे काही आमच्याकडे नसते.
अच्छा, तर मग कंट्रोलिंगसाठी काय करावं लागेल साहेब? आता आपल्याला यांना तर समजून घ्या विमा द्यावा लागेल, म्हणूनच मी विचारलं, तुमचं मार्गदर्शन घेतोय. काय करावं काय लागेल बा बाकी राहिले लोक?
नाही, मी आता काल आता ते आजच्या लोकमतला बातमी आली बघा, आपली एक लाख तेवीस हजार पैकी पंचवीस हजार शेतकऱ्यांना मिळाला विमा, चौतीस कोटी जमा झालाय.
बर, बरोबर आहे, करेक्ट. हो हो.
उर्वरित एक एकाहत्तर हजार अर्ज का रद्द केले त्याचं मी विमा कंपनीला कारण मागितलेलं आहे. आता एकाच घरात मिळतो दोघा भावाला, दोघाला मिळाला नाही,
पंचवीस हजार दोघांना मिळाले आता
ते विमा
किंवा एकाच गावात मिळालेला आहे बाकीच्याला मिळाला नाही, मग असा विरोधाभास का?
हा, बरोबर आहे, बरोबर.
त्यांना मी दिलेलं आहे पत्र, ते देतील एक आठ दहा दिवसात खुलासा.
बर बरं, ते विमाचं ऑफिस जे ते कुठे आहे साहेब, कार्यालय त्याचं?
तिथं पिशोर नाक्यावर आहे बघा, शिक्षक सोसायटीमध्ये आहे, चोला मंडळाचं ऑफिस आहे.
त्याचा नंबर बी माझ्याकडे
मी काय करतो, मीच तिथं जातो,
बरं का सर, त्याचा नंबर
हो चालतंय
पाच पंचवीस शेतकरी घेऊन जातो, तेव्हा ते
बी पाठवतो.
चालतंय चालतंय.
जमल ते, नाही तर त्यांना जोडावं लागेल, तेव्हा नीट होतील ते लोक, जर असे रिकाम धंदे करत असतील.
हो हो हो
हो सर, तेवढं पण मदत करा साहेब, फोन करा.
हो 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 नाही, मी तुम्हाला सांगतो, मी तुम्हाला पत्र पाठवतो, मी एकदम कडक पत्र दिलेलं त्यांना.
Yes sir, please please. हो.